नमस्कार. ३ जुलै २०२५च्या बाजारातील घडामोडींच्या आपल्या नेहमीच्या सखोल चर्चेत स्वागत. आज पण आपल्याकडे बरेच रिपोर्ट्स आणि बातम्या आहेत. आज पण मार्केट खाली आलं, सलग दुसरा दिवस. सकाळी तर चांगली सुरुवात झाली होती, मग नेमकं काय झालं, म्हणजे हे का घडलं, कोणती कारणं होती यामागे, हेच आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
नमस्कार. हो, आज बाजारात बरीच म्हणजे बरीच अस्थिरता होती. सेन्सेक्स बघा, सुमारे 170 अंकांनी खाली आला, 83,239वर बंद झाला आणि निफ्टी पण जवळपास 48 अंकांनी घसरला, 25,405वर. दिवसाच्या सुरुवातीला चांगली उडी घेतली होती सेन्सेक्सने, 83,850 पर्यंत गेला होता तो, पण तो वेग टिकला नाही.
ही जी अस्थिरता म्हणताय तुम्ही, ही नेमकी कशामुळे आली? म्हणजे सकाळी तर सगळं ठीक वाटत होतं, मग बाजार खाली का खेचला गेला?
यातलं सगळ्यात मोठं कारण होतं साप्ताहिक F&O expiry.
अच्छा, एक्सपायरी इफेक्ट.
अगदी. एक्सपायरीच्या दिवशी कसं होतं, मोठे ट्रेडर्स त्यांच्या पोझिशन्स ॲडजस्ट करतात किंवा क्लोज करतात आणि मग अचानक खरेदी विक्रीचा जोर वाढतो आणि मार्केटमध्ये उलथापालथ होते. आज तेच झालं आणि त्याला जोडून भारत अमेरिका व्यापार कराराबद्दल जी अनिश्चितता आहे ना, त्याचाही परिणाम होताच.
म्हणजे ती 90 दिवसांची मुदत संपत आलीये त्यामुळे?
हो, बरोबर. ती मुदत जवळ येतेय म्हटल्यावर गुंतवणूकदार थोडे कॉशियस झाले आणि FIIs कडून पण थोडा विक्रीचा दबाव दिसला आज.
म्हणजे एक्सपायरी आणि व्यापार चर्चा हे दोन मुख्य मुद्दे. पण काही सकारात्मक गोष्टी नव्हत्या का? मी ऐकलं की रुपया मजबूत झालाय.
हो, तुमचा मुद्दा बरोबर आहे. अमेरिकेकडून आलेला जो डेटा होता तो अपेक्षेपेक्षा थोडा कमजोर होता. त्यामुळे तिकडे आता व्याजदर कपात होण्याची शक्यता वाढलीय. आणि त्याचा परिणाम डॉलरवर झाला. तो थोडा खाली आला आणि आपला रुपया 39 पैशांनी मजबूत झाला, 85.32 प्रति डॉलरवर आला.
हे तर चांगलं आहे बाजारासाठी, नाही का?
हो, साधारणपणे मजबूत रुपया चांगला मानला जातो, कारण मग आयात स्वस्त होते आणि परकीय गुंतवणुकीला पण थोडं प्रोत्साहन मिळतं. आणि अमेरिका व्हिएतनाम व्यापार करारामुळे आशियाई बाजारांमध्ये पण थोडा सकारात्मक मूड होता तसा.
पण मग निर्देशांकांवर इतका दबाव का आला? विक्री कुठे जास्त झाली? कोणत्या सेक्टर्समध्ये?
आज PSU banks म्हणजे सरकारी बँका, मेटल आणि रियालिटी या सेक्टर्समध्ये जास्त दबाव होता. साधारण अर्धा ते पाऊण टक्का घसरण झाली तिथे. आणि शेअर्स म्हणाल तर SBI life, Kotak bank, Bajaj finance, IndusInd bank, Bajaj Finserv, JSW steel इथे लोकांनी प्रॉफिट बुकिंग केलं.
म्हणजे बँकिंग आणि फायनान्समध्ये नफा वसुली झाली. पण काही क्षेत्र चांगली होती असंही तुम्ही म्हणालात मगाशी.
हो, अगदी. Auto, pharma, media, consumer durables या क्षेत्रांमध्ये चांगली मागणी दिसली. तिथे 0.3% ते 1 टक्कापर्यंत वाढ बघायला मिळाली. Doctor Reddy's labs, Apollo hospitals, Hero MotoCorp, ONGC, Maruti Suzuki या शेअर्सनी मार्केटला थोडा आधार दिला खरं तर.
म्हणजे याला आपण सेक्टर रोटेशन म्हणू शकतो. पैसा एका सेक्टरमधनं दुसऱ्यात जातोय असं काही.
बरोबर.
तसंच काहीसं चित्र होतं आज.
ठीक आहे, म्हणजे बाजारात अशी मिक्स भावना होती. मग इथून पुढे काय वाटतंय? बाजाराची दिशा काय असू शकते?
सध्या तरी बाजार एका रेंजमध्ये अडकल्यासारखा वाटतोय. आपण त्याला कन्सॉलिडेशन म्हणतो ना? म्हणजे गुंतवणूकदार सध्या मोठी खरेदी किंवा विक्री करायला कचरतायत, परिस्थितीचा अंदाज घेतायत. त्यामुळे बाजार एका ठराविक रेंजमध्येच वर खाली होतोय.
आणि लेव्हल्स काय महत्वाचे आहेत?
सेन्सेक्ससाठी 83,000चा सपोर्ट महत्वाचा आहे आता आणि वरच्या बाजूला 83,800 ते 84,000 हा एक अडथळा आहे. निफ्टीसाठी म्हणाल तर 25,200 25,400 हा सपोर्ट झोन आणि वर 25,650 25,750चा रेझिस्टन्स झोन आहे.
अच्छा, आणि येणाऱ्या काळात गुंतवणूकदारांनी कोणत्या गोष्टींवर लक्ष ठेवायला हवं?
आता 9 जुलैला अमेरिकेकडून आयात शुल्काबाबत काय निर्णय येतो ते खूप महत्वाचं ठरेल. भारत अमेरिका व्यापार चर्चेचं पुढे काय होतं, अमेरिकेत येणारी नोकऱ्यांची आकडेवारी याकडे लक्ष असेल बाजाराचं. आणि अर्थातच फेडरल रिझर्व्ह व्याजदरांबद्दल काय संकेत देतं त्यावर पण रुपया आणि बाजाराची दिशा ठरेल.
तर एकंदरीत आजच्या चर्चेतून असं दिसतंय की बाजार सध्या जरा थांबा आणि वाट पहा अशा मोडमध्ये आहे. प्रॉफिट बुकिंग आणि जागतिक संकेतांचा दबाव आहे, पण ऑटो, फार्मासारखे काही क्षेत्रांमध्ये अजूनही खरेदी दिसतीये.
अगदी बरोबर. सध्या तरी बाजार याच रेंजमध्ये राहील असं वाटतंय. गुंतवणूकदारांनी मॅक्रो इकॉनॉमिक घडामोडींवर आणि कंपन्यांच्या निकालांवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. पण एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे बरं का. जरी आता F&O expiry आणि व्यापार कराराची चर्चा बाजारावर परिणाम करत असली, तरी हा जो रुपया मजबूत झालाय आणि अमेरिकेत व्याजदर कपातीची शक्यता वाढतीये, यामुळे भविष्यात परकीय गुंतवणुकीचा ओघ पुन्हा वाढू शकेल का आणि मग त्याचा बाजारावर कसा परिणाम होईल याचा विचार करायला हवा असं मला वाटतं.
नक्कीच, हा खूप महत्वाचा आणि विचार करण्यासारखा प्रश्न आहे. या चर्चेतून बाजारातील सध्याची स्थिती आणि महत्वाचे मुद्दे समोर आले असतील अशी आशा आहे.